आर्वी गावातील चाकूहल्ला प्रकरणातील मुख्य आरोपीला अटक. धुळे तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आर्वी गावात एक जून दोन हजार पंचवीस रोजी संतोष दगडू सूर्यवंशी यांच्यावर झालेल्या प्राणघातक चाकूहल्ला प्रकरणी मुख्य आरोपी देवेंद्र नाना कन्नोर याला आज आठ जून रोजी गोताणे गावातून अटक करण्यात आली. गेल्या सात दिवसापासून तो फरार होता. या प्रकरणी धुळे तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी यापूर्वीच एका विधी संघर्षग्रस्त बालकासह नाना संतोष कन्नूर याला ताब्यात घेतले होते. ही घटना पूर्व वैमनस्यातून घडल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. या गुन्ह्यात वापरण्यात आलेली तलवार आणि चाकू पोलिसांनी घटनास्थळावरून जप्त केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पी एस I Vijay Patil करत आहेत, अशी माहिती धुळे तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना दिली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी प्रोबेशनरी डीवायएसपी सागर देशमुख, धुळे तालुका पोलीस स्टेशन इन्चार्ज. धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील आर्वी या गावी दिनांक एक सहा दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी संतोष दगडू सूर्यवंशी यांच्यावर चाकूने हल्ला झाला होता. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये बी एन एस कलम एकशे नऊ, कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, शस्त्र अधिनियम कलम चार आणि कलम पंचवीसनुसार गुन्हा दाखल झाला होता. त्यातील आरोपी विधी संघर्षग्रस्त बालकासह नाना संतोष कन्नूर आणि देवेंद्र नाना कन्नूर यांना अटक करण्यात आली आहे. यातील अ, देवेंद्र नाना कन्नूर हा सात दिवस फरार होता. त्याला आज दिनांक आठ सहा दोन हजार पंचवीस रोजी गोताणे या गावातून ताब्यात घेण्यात आलेला आहे. या गुन्ह्यामध्ये वापरण्यात आलेले अ, तलवार, चाकू घटनास्थळावरून घटनास्थळ पंचनामा आणि रिकव्हरी पंचनाम्यातून जप्त करण्यात आलेला आहे. पुढील तपास पी एस I Vijay Patil करत आहेत. धन्यवाद.